पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे लाखो भक्त आहेत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर, सर्व जाती धर्माचे. बांधवांनो, आपण पंढरपूरला गेला असताल तर नक्की पहा की भगवंताच्या चरणावरती दोन बोटे बघा रुतलेली आहेत. ती बोटे कोणाची रुतली आहेत बरं? नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तो बांधवांनो, मुक्तिकेशी नावाची दासी होती, सुंदर स्त्री होती, सुंदर अतिसुंदर. पंढरपूरच्या जवळच बघा राहत होती. तिला भक्तीचा अजिबात वेड नव्हतं. पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला दरवर्षी बघा पालखी येते ज्ञानेश्वर माऊलींची, तुकाराम महाराजांची. लाखो लोक या वारीमध्ये असतात. लाखो लोक पांडुरंगाच्या नावाचा गजर करत चाललेले असतात. आणि त्यावेळेला बघा हे मुक्तिकेची दासी एका दिंडीच्या जवळ आली आणि विचारलं की तुम्ही चाललाय कुठं लोक सगळी जमून? त्यावेळेला वारकऱ्यांनी सांगितलं की आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला चाललोय, पंढरीच्या राजाला आम्ही भेटायला चाललोय. अहो, ती दासी म्हणते, तुमचा पांडुरंग दिसतो तरी कसा? अहो, त्यावेळेला एका वारकऱ्याने सुंदर असं वर्णन केलं की आमचा पंढरीचा पांडुरंग गोकुळात लहानपणी राहून खूप लोणी खाल्ले त्यानं, त्यामुळे तो लोण्यासारखा नरम आहे आणि रूप एवढं सुंदर आहे की कोणी सुद्धा रूपावर बाळेल बघता क्षणी. अहो, मुक्तिकेशीला इच्छा झाली की आपणही भेटावं पांडुरंगाला. नंतर मुक्तिकेशीने बघा वारकऱ्यांना सांगितले की मला बी घेऊन चला, माझी इच्छा आहे की पंढरीच्या पांडुरंगाला भेटण्याची. आणि त्यावेळेला बघा मुक्तिकेशीला दर्शनाचा लाभ मिळाला पंढरीच्या पांडुरंगाचा. मुक्तिकेशी वारकऱ्यांच्या बरोबर पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी बघा आत गेली गाभाऱ्यात. हो, तिने पाहिलं तर काय, ती म्हणते ही तर पाषाणाची मूर्ती, मग ती लोण्यासारखी मऊ कशी? हे पाहण्यासाठी बघा तिनं पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला दोन्ही बोटाने दाबलं बघा आपल्या, आणि चमत्कार घडला काय बघा, मुक्तिकेशीची दोन्ही बोटं पंढरीच्या पांडुरंगाच्या पायामध्ये दबली गेली बघा. तिला रडू आवरेना, नतमस्तक झाली पांडुरंगाच्या पायाशी, देवा मला माफ कर. म्हणूनच बांधवांनो, आज तक आपण गेला पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला तर पहा की दोन्ही बोटं जी रुतलेली आहेत ती बघा मुक्तिकेशीची आहेत. फक्त मनामध्ये भाव पाहिजेल तर देवाचं रूप तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही, दिसणारच रूप. मनापासून भक्ती पाहिजेल. देव कालही आहे, आजही आहे आणि उद्याही. बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्की कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की आम्हाला द्या. आता आपली एक कमेंट आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक ऊर्जा निर्माण करून देत. जय हिंद, जय महाराष्ट्र.